नाशिक 20 ते 25 गाड्या शिदोरी घेऊन मराठा आंदोलन मुंबईकडे रवाना. मनोज जरांगे पाटील यांच्यासह अनेक मराठा आंदोलन गेल्या 2 दिवसांपासून मुंबईमध्ये आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करत आहेत. त्यांचे कुठल्याही प्रकारचे खाण्याचे पिण्याचे हाल होऊ नये यासाठी राज्यभरातून रसद त्यांना पुरवली जात आहे. नाशिकमधून त्यांना मोठ्या प्रमाणावर रसद शिधा पुरवला जात आहे. 20 ते 25 पिकअप भरून राजगिऱ्याचे लाडू, भाकरी, ठेचा, चटणी, त्याचबरोबर लोणचं, पाणी बॉटल अशा अनेक प्रकारचा कोरडा शिधा मुंबईच्या दिशेने रवाना केला आहे.
नाशिक जिल्ह्यातून आज जवळपास 22 ते 23 पिकअप ह्या जेवणाचे जेवण रेडी करून चपाती असेल, ठेचा असेल, बेसन पिठला असेल, राजगिऱ्याचे लाडू असतील, बिस्किट असेल, पाणी बॉटल असेल, त्याचबरोबर चिवडा असेल, भत्ता असेल, या सगळ्या वस्तू आम्ही आव्हान केलं होतं काल की नाशिक जिल्ह्याने पहिलेही सांगितलं होतं का अन्नदानाची रसद ही नाशिक जिल्हा जबाबदारी घेईल आणि ती जबाबदारी आज तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणाहून किती मोठ्या प्रमाणात चालू आहे. परत एकदा मी नाशिक जिल्ह्याला आव्हान पण केलेलं आहे आम्ही सगळ्यांनी की कालिका माता मंदिर जे नाशिकचं ग्रामदैवत आहे या ठिकाणी ज्यांना ज्यांना जसं जसं शक्य होईल त्यांनी कोरडा सीधा म्हणजे ज्याच्यामध्ये राजगिराचे लाडू असतील, बिस्किटचे पुडे असतील किंवा पाण्याच्या बॉटल असतील, पापडाची चटणी असेल, या कोरडा सीधा या ठिकाणी जमा करायचा आहे. आपण त्या ठिकाणी प्रत्येकानं आपली जबाबदारी उचलायची आहे. रोज इथून ह्या सगळ्या गाड्यांची रसद नोंदणी करून जाईल. आज नाशिक जिल्ह्यातून 20 ते 25 पिकअप ज्याची नोंद आमच्याकडे झालेली आहे त्या सर्व पिकअप मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. सरकारला आमची विनंती आहे की तुम्ही आमचा अंत पाहू नका. मराठ्यांची रसद कोणी तोडू शकत नाहीत. मराठे राज्यात काय देशात कुठेही उपाशी राहू शकत नाही. त्यामुळे आमची ही संपूर्ण तयारी नाशिक जिल्ह्याने तो विडा उचलले तो पूर्ण करणार.
मुंबईमध्ये जरी आंदोलन सुरू असलं मात्र उपमुख्यमंत्री आता दरेगाव जे आहे त्या ठिकाणी गेलेले, त्यामुळे या आंदोलनाकडे ते पाठ करतात असं वाटतंय, काही गांभीर्य घेत नाही मराठा समाजाच्या मागणीला.
नाही, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे सकारात्मक आहेत, परंतु त्यांनी आता मराठ्यांना वाऱ्यावर सोडू नये. गावचा गणपती बघण्यापेक्षा मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण बघावं. गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्नच आहे म्हणून तर तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि मराठ्यांच्या कृपेने तुम्हाला परत एकदा सत्ता सुद्धा दिलेली आहे म्हणून तुम्ही उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी झालेले आहेत. तर आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री म्हणूनच मतं टाकली होती, तुमच्याकडे पाहूनच तर मराठ्यांनी मतं केले. त्याच्यामुळे मराठा समाजाला मुंबईत वाऱ्यावर सोडू नका. तुम्ही गावाला जाण्यापेक्षा मराठ्यांना त्या ठिकाणी हक्काचं आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करा. देवेंद्रजींना घेऊन तुम्ही दोघं आणि अजित पवार या तिघांनी मिळून आम्हाला आशा आहे की तुम्ही आमचा प्रश्न नक्की सोडवाल. त्याच्यामुळं तुमच्याकडे ती ताकद बघून आम्ही बघतोय, तुम्ही आम्हाला वाऱ्यावर सोडण्यापेक्षा आम्हाला हक्काचं आरक्षण मिळवून द्या.